Audio Jungle.
शिर्डी येथे चैन स्नॅचिंग करणारा रेकॉर्डवरील आरोपी स्थानिक गुन्हा शाखेच्या ताब्यात. आरोपीकडून दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून सात चैन स्नॅचिंगचे गुन्हे उघड. नवीन कुमार निंगारेड्डी हे त्याच्या कुटुंबासह शिर्डी येथे दर्शनाकरता आले होते. दिनांक पंधरा एक दोन हजार सव्वीस रोजी पहाटेच्या सुमारास फिर्यादी हे त्याच्या पत्नीसह साईबाबा मंदिर शिर्डी येथे दर्शन करून बाहेर आले असता हॉटेल अलौकिक परिसरामध्ये मोटरसायकलवरील दोन अनोळखी इसमांनी फिर्यादीच्या आईच्या गळ्यातील पाच लाख साठ हजार रुपये किमतीचे दागिने, त्यामध्ये सोन्याच्या दोन चेन व एक मंगळसूत्र असे एकशे बारा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने बळजबरीने हिसकावून घेऊन गेले आहेत. सदर घटनेबाबत शिर्डी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर छत्तीस दोन हजार सव्वीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हा शाखेत सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलेले आहे. सदर आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली वरील गुन्हा उघडकीस आणण्याकामी पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस अंमलदार राहुल द्वारके, रोहित येमुल, सुनील मालनकर, बाळासाहेब गुंजाळ, प्रशांत राठोड, महिला पोलीस अंमलदार भाग्यश्री भिटे यांचे पथक तयार करून सदर पथकास गुन्हा उघडकीस आणण्याकामी सूचना व मार्गदर्शन करून सदरचे पथक रवाना करण्यात आले होते. वरील पथकाने गुन्हा ठिकाणी भेट देऊन अशा प्रकारे गुन्हा करणारे रेकॉर्डवरील आरोपीची माहिती संकलित करून आरोपीची माहिती काढत असताना पथकास व्यावसायिक कौशल्य व गुप्त बातमीदाराच्या मार्फत सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी नामे विकास चव्हाण, राहणार अशोकनगर, तालुका श्रीरामपूर व त्याच्या साथीदाराने केला असल्याची माहिती मिळाली. सदर आरोपीचा शोध घेत असताना विकास उर्फ राहुल गोडाजी चव्हाण, श्रीरामपूर हा मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडील गुन्ह्याबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करता सदरचा गुन्हा हा त्याचा साथीदार नामे गणेश विजय चव्हाण फरार याच्यासह केला असल्याची, तसेच गुन्ह्यातील काही मुद्देमाल हा राखी गणेश चव्हाण फरार हिच्यामार्फत विकला असल्याची कबुली दिली आहे. गुन्ह्यातील मुद्देमालाबाबत आरोपीकडे तपास करता त्याच्या ताब्यातून एक लाख रुपये किमतीचे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे लगड, गुन्ह्याच्या वेळी वापरलेली एक लाख पन्नास हजार रुपये किमतीची यामाहा कंपनीची मोटरसायकल एम एच सतरा डी एच चोवीस चौदा असा एकूण दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
ताब्यातील आरोपीने अशा प्रकारचे आणखी गुन्हे केले आहेत का याबाबत तपासाकरता आरोपीकडे खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपीकडून उघडकीस आलेले गुन्हे. आरोपी नामे विकास उर्फ राहुल गोडाजी चव्हाण हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्या विरुद्ध यापूर्वी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये व तामिळनाडू राज्यामध्ये दरोडा, दरोडा तयारी, जबरी चोरी यासारखे गुन्हे दाखल आहेत. आरोपी नामे विकास उर्फ राहुल गोडाजी चव्हाण यास पिरकन कारणाई तामिळनाडू येथील गुन्हा रजिस्टर नंबर आठशे दोन हजार नऊ भारतीय दंडविधान कलम तीनशे पंच्याण्णव वगैरे मध्ये शिक्षा झालेली असून तो सन दोन हजार नऊ ते सन दोन हजार सोळा या कालावधीमध्ये शिक्षा भोगून बाहेर आलेला आहे. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या पुढील तपासकामी शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन.
Audio Jungle.